बीडमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात आपल्या मुलीची हत्याच झाल्याचा आरोप Phaltan मधील डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांनी केला. तर या संपूर्ण प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणीही कुटुंबियांनी केली. तर मुख्यमंत्र्यांचा दौरा होता आणि त्याआधीच आरोपी सरेंडर झाला, पुरावे नष्ट करून आरोपी सरेंडर झाला असा पीडितेच्या भावाचा आरोप आहे. तर न्यायासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
तर आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागण्या आहेत. लवकरात लवकर एस I T समितीची स्थापना करण्यात यावी. त्याशिवाय आम्ही Phaltan ला जा जबाब द्यायला जाणार नाही आणि त्या उपर जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. माझ्या बहिणीवर जे आरोप होत आहेत ते सी डी आरमध्ये चेक करण्यात यावे यो व योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आमच्या वारंवार जे तक्रार तिने केलेले आहेत त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे त्याची परत एकदा चौकशी करून जे जे त्या जे जे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांच्या सर्वांची परत एकदा सखोल चौकशी करण्यात यावी.
कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून. आणि मग दोन दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी पाच पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले? आणि ते सर्व तयारी करून दोन दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं असं आम्ही पाहतो. आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत. एवढं असून तो रात्री बारा साडेबारा वाजता का तिथं हजर होतो? हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटतंय.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरची पोलीस कोठडी आज संपते, त्यामुळे त्याला आज न्यायालयात हजर केलं जाईल. तीन दिवसांच्या चौकशीत कोणती माहिती हाती लागली हे पोलीस कोर्टाला सांगतील. त्यामुळे या प्रकरणात आणखी काय नवी माहिती समोर येते आणि पोलीस कोठडीत किती वाढ होणार आणि कोर्ट नेमकं काय मत मांडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे होईल असं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी म्हटलंय. तर डॉक्टर महिलेनं ज्या दिवशी आत्महत्या केली त्या दिवशी तिचं Prashant Bankar सोबत वाद झाल्याचं देखील चाकणकर यांनी सांगितलं.
ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने Prashant Bankar यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. Prashant Bankar याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस Prashant Bankar की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे, अशा पद्धतीचा त्या दोघांमधला डायलॉग आहे. सुसाईड नोटमध्ये दिलंय की चार वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का, त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. सी डी आरमधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून सी डी आर ह्या तिघांचेच काढलेले आहेत. अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्व महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या सी डी आर रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. सुरुवातीपासून आपण पाहत आहे, दोन दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे. आम्ही दररोज त्याचे अपडेट घेतोय. त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या त्या पोलीस विभागाला आम्ही केलेल्या आहेत.